नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण सोबतच कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच जर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपल्या राज्यातील वातावरणामध्ये आपल्याला बदल होताना पाहायला मिळणार असून मित्र हो, आजपासून आपल्या राज्यामध्ये काही ठराविक ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच काही वेदर मॉडेलचा जर आपण अभ्यास करायचा म्हटलं तर काही वेदर मॉडेलसुद्धा आपल्याला आपल्या राज्यामध्ये पुढे चार पाच दिवस ढगाळ वातावरणासह काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस होणार असा अंदाज दाखवित आहे. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी आपल्या राज्यातील प्रमुख या पाच जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून यामध्ये खास करून नंदुरबार आहे, सोबतच धुळे, त्यानंतर नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच जळगाव आहे. या पाच जिल्ह्यांना पावसासाठी आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यासोबतच आपल्याला अहिल्यानगर आहे, त्यानंतर ठाणे साईडचा काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच उद्या दिनांक सत्तावीस डिसेंबर, परवा दिनांक अठ्ठावीस डिसेंबर या पुढील दोन दिवसामध्ये सुद्धा आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. आणि मित्र हो, वेदर मॉडेलचा जर अंदाज पाहायचा म्हटलं तर आपल्याला जो आपला महाराष्ट्र राज्याचा जो काही भाग, कर्नाटकासोबतच तेलंगणा राज्यालगत असणारा जो काही भाग आहे, या भागामध्ये आज पाऊस होणार असा अंदाज काही वेदर मॉडेल दाखवत आहे. या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतील, ज्यामध्ये आपल्याला चंद्रपूर आहे, सोबतच यवतमाळ, त्यानंतर नांदेड आहे, लातूर आहे. या जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर धाराशिव आहे, सोबतच तिकडे सोलापूर आहे, या भागात सुद्धा काही ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते.